आपण सल्ला देण्याच्या एवढं लायकीच नाही, आपण फक्त लढायचं आहे खाली. की आपल्या जीवाला विज्ञानाच्या काळातला राजा आहे. आपला राजा सध्या आपल्या काही राजाने सत्तेच्या लालचपोटी दंगल घडवण्याचं काम केलं, पण समाज एकत्र आणण्याचं काम मनोज दादाने केलेलं आहे. त्यामुळे मनोज दादा पाठीमागे आपल्याला उभा राहायचं आहे. लोक ज्याच्या वडिला शाहू महाराजांना मत टाकायला लावलं, ते संभाजी महाराजांना प्रतिक्रिया दिली मनोज दादा विरोधात की कुणाला पाडायचा, कुणाला ठेवायचं, ही वाक्य चुक. मी त्याला खाली कमेंट केली राजांच्या, राजे तुम्ही गादीचं मानकरी आहे, तुम्ही आमचं मानकरी नाही. फक्त गादीला मान म्हणून आम्ही त्यांना काय बोलत नाही. आमची एवढी विनंती आहे, साताऱ्याचे असतील, कोल्हापूरचे असतील, मनोज दादावर जर माझा जन्म देणारा बाप जरी असला, जर बोलला तर बापाला सुद्धा सुट्टी नाही, मग ती कोण बी असू दे. आज मला सांगा, महाराष्ट्रात देश स्वतंत्र झाला, राज्य स्वतंत्र झालं, तेव्हापासून मराठ्याचं राज्य आहे. कोण जर ह्या आंदोलनावर बोलतंय का? जिथे म्हणते ते इतराच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. पण मनोज दादा म्हणताय मंडल आयोगामधलं लागू झालेलं जे आमचं आरक्षण आहे ते आरक्षण ओबीसी मधनं आणि 50% आतलं पाहिजे. ही भूमिका निभावणारा एक मी मराठ्याचा अवलादीचा जन्माला आला राज्यकर्ता. त्यामुळे त्यांचं ऐकायचं आपल्याला. तुम्ही फक्त एकाच भूमिकेत राहायचं की मनोज दादा तुम्ही उपोषण करायचं नाही. तुम्ही सांगेल ती भूमिका, तुम्ही सांगा उभा राहाल तिथं उभा राहतो. काय आमचा अडीच एकर विकून तुमच्या मागे हायच आम्ही, पण तुमची जी भूमिका आहे फक्त उपोषण करायचं नाही. तुम्ही सांगा, सध्या खोतला एवढं तैड बोललो दादा, त्यानं कट केला फोन. त्यानं जिल्ह्यात जर आला का मला झेल सजा लागू द्या, त्याला चपल्याच मारतो, सोडत नाही. कारण आता सण होणार नाही आपल्याला मनोज दादावर कोण बोललेले. दादा तुमची भूमिका फक्त उपोषण नको आहे. तुम्ही जिल्हा वाईज फिरा, गाव वाईज फिरा. तुम्ही म्हणला ना ह्या गावात 25,000 लोक पाहिजेत, आमचे घरदार इकून माणसं गोळा करतो, पण तुम्ही तिथे तुम्हाला माणसं दिसतील, पण तुम्ही उपोषणावर ठाम राहा. नोकरीला आणि शैक्षणिक आरक्षणाला तुमचं महत्व कळायला लागलेलं आहे. त्यामुळे आता जी 20% जी मराठा आपला गेलता लोकसभेला इतर ठिकाणी, ती सुद्धा ओबीसीच्या नेते एकत्र आल्यामुळं ती सुद्धा 16-17% मराठामध्ये त्या आंदोलनाची चळवळ बंद पडतो ना, जरांगे पाटला मागे उभा राहावा. हे आता आपली सगळी एकत्र आली दादा, तुमची गरज आहे आम्हाला. आणि तुम्ही 160 मतदारसंघात उमेदवार दिला ना, मायकलालचा हितनं नागडे जातो अंतरवाली सराटीतनं, 160च्या 60 आमदार निवडून येते, एवढी ताकद आहे दादा तुमची. पण आपल्याला मनोज दादा जी सांगतील ती भूमिका घ्यायची आहे. आपण कुठल्या पक्षाचा झेंडा घ्यायचा नाही. ह्यांनी काय सुद्धा केलं नाही, त्यांचा जावाई मोठा केला, त्यांचीच बहीण मोठी केली, आपल्याला फक्त छत्रंज उचला लावल्या. बाप छत्रंज उचलत होता, आजा छत्रंज उचलत होता, मी बी उचलतोय. आता आमच्या घरातलं वांदा सांगतो, मी जर म्हणलं पार्टीला मत टाकाल तर बायको म्हणते मनोज दादाने काय सांगितले ती बोला म्हणते. त्यामुळे आरक्षणावर लय महत्वाचं आहे.
आता आरक्षण महत्वाचं आहे, ह्यामुळं येणाऱ्या काळात तुम्ही उपोषण केलं नाही पाहिजे, ही आमची भूमिका आहे. तुम्ही उपोषण केलं नाही पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रात नाव महाराष्ट्राच्या लोकांची इच्छा आहे. खुरपाला जाणाऱ्या बाया सुद्धा म्हणते त्या मनोज दादाच काय दाखवलं काय टीव्हीला, ती उपोषणला बसलं नाही पाहिजे. 70 वर्षाची म्हातारी म्हणते तुम्ही उपोषणला बसलं नाही पाहिजे. ही भूमिका आहे दादा, आणि ही पटवून द्या तुम्ही खालच्या लोकांच्या व्यथा दादाला सांगा. ही प्रस्थापित लोक किती बी आडवी येऊ द्या, काही होत नाही. सरकार कोणाचे बी असू द्या, सरकारला वाकवण्याची ताकद ह्या वाघामध्ये आणि त्या वाघाच्या मागे आपण मावळं म्हणून उभा राहायचा आहे. अरे कोट्यावधी रुपये घेऊन बसला असता, फॉरेनला जाऊन बसला असता वाघ, पण कुचक्या पत्र्यात राहून आपलं नेतृत्व करतोय. राजर्षी शाहू महाराजांनंतर संविधानामधलं आरक्षण मागणारा वाघ आहे, म्हणून कुणी सुद्धा बोला नाही. फक्त आरक्षणाला उपोषणाला बसू द्यायचं नाही, एवढी भूमिका आपण एकत्र घ्यायची आहे आणि त्यांनी सांगेल तीच निर्णय आपण घ्यायचा. एवढं बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.